नगरसेविका पेडणे नगरपालिकेची आणि तुम्ही एक बऱ्यापैकी आर्टिस्ट आणि ह्या आर्टिस्टांच्या घरा पवल्यात ही तुम्हाला आवड गणपती रंगोवपाची लग्न दोन वर्षांनी स्टार्ट केले ओके okay. तुम्हाला पहिली लग्ना पहिली तशी आवड असली हिंग तरी कितले गणपती रंगयता अशे अंदाज नो नो तुम्ही आ, आता आसता न्हू शंबर णव शंबर तुमी कसो टायम दिता मुन्सिपालिटीची कामां आसल्यान लोकूय तुमच्या कडेन विकास करू जाय काही कोणाची अडचणी असतात ते तुम्ही सुडयतात प्लस तुम्ही घरातली घर कामां करता आणि हो टाइम आता चित्र म्हणजे रंगोपा गणपती केन्ना टाइम कितलो दितात दिसाक येता सांचे येता चार बीन पयलीं करता मागीर तांचे वडो मुन्सिपालिटीच्या कामांक हेल्प करता पूण म्हाका तितलो म्हजेर लोड ना सरकार कडल्यान किती अनुदान मिळता ह्या मूर्तीकारांक म्हणून मेळटा मेळटा त्याचा फायदो जाता खरं कलर बिन सगळं महाराज झाला ना बरे पडतात ओके आ, अनुदान मेळटा म्हटल्या पीओपीच्या गणपतींचे तरी या काहीतरी निर्बंध असे लोकांनी किती करा गणेश भक्त आता हलके मूर्ती मागता म्हणजे लोक वाट्यो ना वाटेंचो प्रश्न निर्माण जाता त्यामुळे लोक हलकी मूर्ती म्हणतात आणि पीओपीची आणि काय मातयेची इतली हलकी व्हडली मूर्ती जाऊ शकना तुमच्याकडे असे कोण डिमांड करता की आमका हलकी मुर्ती मातयेची पिओपीची अशी कोण करतात हा करतात ते ना आणि तुमका कोण कोण मदत करता, हाँ। हाँ। कौन -कौन करता हाँ। हाँ। मिस्टर डेर आहात सासरं मोहन पालयेकर देर विजय पालेकर प्रकाश पालेकर यशवंत पालयेकर आणि बॉम्बेसून एक दुसरं देर ये बॉम्बे असता बनमाकर पालयेकर हे जुना। रंग... तेन आता गणपती हा हे गणपती सुरू करतात जुना मूर्त्य तयार करतात रंगोव संकष्टी संकष्टी जातात पुतणिओ पालयेकर हा आणि प्रथमेकर आता मला आई सांगा की हे गणपती रंगयताना आणि कसो रंग महाग आसता म्हणून अडचणी येतात किंवा आणि कसल अडचणी येतात तुमकां माग अस हा कामगार मिळतात व्यवस्थित कामगार उपलब्ध आणि तुम्ही हो टाइम आता मूर्ती रंगोवपाक देतात जमज नागप झाल्या उपरांत रंग खरी सुरवात जाता म्युन्सिपाल्टीन आणि इतर कामांना कसं मीटी करता ओके